आज आपण करणार आहोत आवळ्याचा मुरांबा. त्यासाठी हे मी अर्धा किलो आवळे घेतले आहे. याला स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे. त्याच्यावर डाग, मोठे मोठे डाग, पिवळे डाग असतात, ते असायला नको. आता आपण पहिले याला वाफवून घेणार आहोत. एका कढईत पाणी ठेवून त्यावर चाळणी ठेवून मी याला वाफवून घेणार आहे. सगळे आवळे असे चाळणीवर ठेवून वरून झाकून याला वाफवून घ्यायचे, जेणेकरून याला पाणी लागता कामा नये. हे बघा, आवळे छान शिजले आहेत. आता आपण याला थोडं थंड करून घेऊया. आणि यांचे हे जे फाक आहेत हे वेगळे करून घ्यायचे आहे. जे पाकळ्या आहे याच्यातल्या बिया काढून हे पाकळ्या वेगळ्या करून घ्यायच्या, कारण खूप लहान मुलं अख्खा आवळा खायला बघत नाही, त्यामुळे मग तसं खाण्यापेक्षा छान असं पाकळ्या करून दिलेल्या बऱ्या. तर एका कढईत मी ह्या सगळ्या आवळा घेतला आहे. त्यात मी आता 1.5 कप साखर टाकणार आहे. हे अर्धा किलो आवळे होते, यासाठी मी 1.5 कप साखर घेतली आहे. आणि याला छान फिरवून घ्यायचं. अगदी मीडियम, स्लो टू मीडियम गॅसवरच याला छान फिरवून घ्यायचं. पाणी घालायचं नाही अजिबात, या साखरेलाच पाणी सुटतं. आवळा आपला पाणी रिलीज करू लागतो आणि यालाच पाणी सुटायला लागतं. फक्त याला फिरवत राहायचं, सोडायचं नाही, नाहीतर मग खाली बुडाशी लागण्याची भीती असते. त्यामुळे याला फिरवत राहायचं. हे बघा, याला पाणी सुटायला लागलं आहे साखरेला. आपण याला असंच ढवळत राहायचं. हळूहळू साखरेचा पाक तयार होईल, पाणी सुटायला लागेल साखरेला. हे बघा, आता छान पाणी सुटलं आहे साखरेला. आणि आता याचा आपण एक तारी पाक होईल एवढं याला शिजवून घेणार आहोत. एक तारी पाक होईपर्यंत. हे बघा, छान उकळलं आहे, 20 मिनटं झाले आहे. यात मी कुटलेली विलायची पावडर घालते आहे आणि एक मॅजिक इंग्रेडियंट्स म्हणजे काळं मीठ घालणारे चिमूटभर, त्यांनी याची चव खूपच छान येते.
खाताना आपल्याला खूप गोड पण वाटत नाही आणि छान अगदी चटपटीत असा हा मुरांबा तयार होतो. हे बघा, हा एक तार अजून यायचाच आहे. एक तार येईपर्यंत आपण याला उकळवणार आहोत. बघा, छान आता शिजलं आहे. तर मी गॅस बंद करते आणि याला थंड करून घेते. आपण हे 20 मिनटं आपण याला शिजवलेलं आहे. हा आता पुष्कळ थंड झालेला आहे. जसं जसं हा थंड होईल तसं तसं हा पाक घट्ट होत जाईल. याला एका स्वच्छ बरणीत भरून आपण वर्षभर ठेवू शकतो आणि एन्जॉय करू शकतो. जर तुम्हाला ही कृती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि करून बघा आवळ्याचा मुरांबा.